नमस्कार. 21 डिसेंबरची 22 december रोजी डोंगरकठोरा येथे अ.ध. चौधरी विद्यालयात होणाऱ्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्याची विशेष बातमी. yawal तालुक्यातील डोंगरकठोरा येथील अ.ध. चौधरी विद्यालयात रविवार दिनांक 22 december रोजी 38 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला आहे. 1986च्या बॅचचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पुन्हा येथे एकत्र येत आहे. 38 वर्षानंतर हा मेळावा डोंगरकठोरा गावातील विद्यालयात पार पडत आहे. याचे नियोजन माजी विद्यार्थी अशरफ तडवी, सुधीर चौधरी, मधुकर पाटील, सतीश तळेले, राजेंद्र धामरे, भटू आहिरे, संजय पाटील, पुष्पराज झामरे, सुनील होले, राजेंद्र ठोंबरे, हेमंत पाटील, धर्मेंद्र पाटील, विनोद तळेले, प्रदीप पाटील, भागवत कोळी, अविनाश झामरे, ज्ञानदेव पाटील, रमेश सरोदे, नवाज तडवी, मधुकर झोपे, परवीन दंडगव्हाळ, प्रमोद तावडे, नथ्थू जावडे, युवराज नेहते, परेश भिरुड, इनुस शाह, भागवत कोळी, परवीन जावडे, सुरेश बाऊस्कर, इस्माईल तडवी, गिरीश राणेसह आदींच्या वतीने करण्यात आले आहे. तेव्हा तब्बल 38 वर्षानंतर डोंगरकठोरा येथील अ.ध. चौधरी विद्यालयात 1986च्या बॅचचे सर्व माजी विद्यार्थी एकत्र येत आहेत. तेव्हा या कार्यक्रमाला सर्वच माजी विद्यार्थ्यांनी हजर राहावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
आता अ.ध. चौधरी विद्यालयातील सन 1986-87ची HSC SSC विद्यार्थ्यांची बॅच यांनी आज विद्यालयामध्ये गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे नियोजन व्हावे ही इच्छा सर्वात आधी मधुकर पाटील यांची होती. सध्या ते मूळ रहिवासी डोंगरकठोरेचे असून पुण्याला टेल्को कंपनीमध्ये कार्यरत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी ही कल्पना त्यांच्या मनात का व कशाविषयी सुचली. मधुकर पाटील.
पहिलीपासून तर दहावीपर्यंत आम्ही बरोबरच होतो गावामधले सर्व मुलं. काही काही मुलं दहावीनंतर सर्व डिस्ट्रीब्यूट झाले, कोणी इंजिनिअरिंगला गेलं, कोणी ITIला गेलं, कोणी D.Ed.ला गेलं. त्याच्यामुळे दहावीपर्यंतच बॅच ठेवली आम्ही. आणि त्याच्यामुळे मुलं म्हणजे मित्र हा असा असतो की नातेवाईकापेक्षा मित्र महत्त्वाचा असतो. आणि म्हातारपण आता आम्ही सर्व 50-55च्या घरामध्ये आहे. आणि रिटायर झाल्यानंतर रस्त्याने जर कुठला मित्र भेटला तो एकच प्रश्न विचारतो की कसे आहेत तुम्ही, व्यवस्थित आहे, हां तब्येत बरी आहे. आणि अजून तो विचारतो मुलं कसे आहेत, तर ठीक आहे, चांगलं आहे, सर्व व्यवस्थित आहे, सर्व चांगलं आहे. आणि त्यातल्या त्यात म्हणजे शाळेची आठवण खूप अशी असते की म्हणजे ती विसरू शकत नाही दहावीपर्यंत. काही मस्ती केलेली असते, काही हे केलेली असते, खोड्या काढलेल्या असतात, त्या आठवतात ह्या वयामध्ये आता. त्याच्यामुळे ही कल्पना आली की आपण सर्व एकत्र भेटूया, कधी कोणाचं काय होईल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे म्हटलं आधी आहे तोपर्यंत आपण भेटू सर्व.
या शाळेनं
आणि ह्या शाळेने आम्हाला खूप काही असं हे दिलं आहे की आमचं पूर्ण हे आयुष्य चेंज झालेलं आहे. कारण अ.ध. चौधरी विद्यालय म्हणजे हे कसं, इथं शिक्षक पण खूप चांगले होते आणि त्यातले काही वारलेत, काही आहेत, पण आम्ही त्यांना पण उद्या म्हणजे बोलवलं आहे कार्यक्रमाला. आता बघूया आमचे शिक्षक गुरु किती येत आहेत ते. आणि गुरूंचा आम्हाला खूप आशीर्वाद आहे आणि पाठिंबा होता तेव्हा, त्याच्यामुळे आम्ही आज वेगवेगळ्या याच्यावरती सर्व कार्यरत आहे. आणि कोणी फेल गेलेलं नाही आमच्यामध्ये, सर्व विद्यार्थी एकदम पद्धतशीर आहे. आणि काही प्रगतीशील शेतकरी आमच्यामध्ये, ते पण एकदम चांगले प्रगतीशील शेतकरी आहे, दोन आहे ते. आणि बाकीचे नोकर पण व्यवस्थित आहे, काही फॉरेस्टमध्ये आहे, काही आपल्या पोलीसमध्ये गव्हर्मेंट याच्यामध्ये आहे. असे सर्व आम्ही मिळून काही सर आहेत आमच्यातले मुलं. आम्हाला अभिमान आहे की आमच्या क्लासमधले पण सर आहेत, काही मुख्याध्यापक आहेत, काही चांगल्या पोस्टवरती आहेत, मुली पण चांगल्या गृहिणीमध्ये आहे, काही काही मुली नोकरीवरती आहेत, काही काही शाळेमध्ये मास्तरणी आहेत. आणि सर्वांचं वेल सेटल आहे एकदम, म्हणजे आतापर्यंत सर्व मुलींचं. त्याच्यामध्ये दुर्दैवाची गोष्ट अशी की 3 विद्यार्थी आमचे वारलेले आहे फक्त, एक कल्पना रडे आणि युसुफ इस्माईल तडवी आणि एक युवराज जंगले, हे आम्हाला तिघं सोडून गेल्यानंतर मला असं वाटलं की अजून कोणाचा नंबर लागायच्या अगोदर आपण हे गेट टुगेदर करावं.
या शाळेनं आम्हाला जे काही दिलं आहे त्यामुळे आम्ही
त्याच्यामुळे एक 67-68 सालानंतर आम्ही भेटणार याचा आम्हाला खूप आनंद वाटणार, कारण सर्वांना चेहऱ्यावरती बघतोय आणि सर्वांच्या फोनवरती एकच हे खूप मस्त आहे, खूप छान आहे, हे नियोजन आपण चांगलं पार पाडूया. मग सर्वांचं हे सहकार्यामुळे हा एवढा योग घडून आलेला आहे. सर्व मुलं मुली येत आहेत, काही रस्त्यात आहे, काही असं आहे, सर्व निघालेत आता, बाकीचे आलेले आहेत. आता एवढे आम्ही जमलेलो आहे, अजून येत आहेत. अजून गावातले काही विद्यार्थी आहेत ते पण आहेत, काही रिक्षा चालवतात, काही त्यांचे दुकान आहेत काहींचे yawalमध्ये, आम्हाला भेटतात.
आमचा सरपंच बी आहे.
आमच्याच याच्यामधला एक मुलगा सरपंच आहे, नवाज बिस्मिल्ला तडवी. आम्हाला अभिमान आहे की आमच्या क्लासमधला एक विद्यार्थी सरपंच झाला हे, आणि मेंबर पण झालेला होता एक सुपडू तडवी म्हणून.
क्लार्क पण आहे.
पण म्हणजे काही काही सर्व विद्यार्थी एकदम चांगल्या याच्यामध्ये आहे आणि कोणी व्यसनी नाही, सामाजिक क्षेत्रामध्ये आहे, एकही मुलगा फेल गेलेला नाही याच्यामध्ये की कुठलं व्यसनाधीन झालेलं आहे, कुठल्या याच्यात हे झालं आहे, आणि सर्व व्यवस्थित आहे एकदम पद्धतशीर.
सामाजिक क्षेत्रात आहे.
आपल्या या उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन कसं असेल?
सकाळी आम्ही आधी राष्ट्रगीत घेणार. राष्ट्रगीत झाल्यानंतर जे श्रद्धांजली गुरुजन वर्ग वारलेले आहेत त्यांच्यासाठी आणि आमचे बरोबरचे साथीदार वारलेले आहेत त्यांच्यासाठी, काही मुलींचे मिस्टर वारलेले आहेत त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहणार. आणि त्यानंतर प्रत्येकाचे मनोगत आम्ही जाणून घेणार की बुवा कसं वाटतंय तुम्हाला, आता कसं आहे, शाळेविषयी काय वाटतंय, आता आपलं संसारामध्ये काय आहे, कसं आहे, आपल्याला भावी आयुष्य कसं जगायचं आहे आता पुढे, अजून कसं भेटायचं आपण रिटायर झाल्यानंतर कुठं भेटायचं, सर्व आता उद्या त्याच्याचं मन व्यक्त करतील.
ओके, धन्यवाद. उद्या भेटूया.
ओके.
Shekhar Patel news date.
शाळा घेतली जाते, शाळा.
घेतली आहे.
आपला हे एकदम मस्त होणार आहे, कारण का सर्वांचे एवढे
आज लोक केलं नाही यायचं.
नाही, कोणी केलं नाही, पण मुलींचा पण आपल्याला एवढा सपोर्ट मिळाला आहे.
सहभाग
सर्व मुलींचा सपोर्ट खूप चांगला भेटला. सगळ्या मुलींचा सपोर्ट एवढा छान भेटला.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम। मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल। आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं। होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से। तो हमारा कहाँ पर लोकेटेड है ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा, ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है। जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस यहाँ से बीच है, जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस और ये कलंगुट का एरिया आता है। और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे, आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए। गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं। इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं। इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, तो प्लीज बी केयरफुल। आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर। तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं। प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी। प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें।
ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा. इसमें डिनर रहेगा, इसमें 3 फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है. ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए 110% गारंटीड. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है. आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में. आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं. तो प्लीज़ आप कभी भी आइए. ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है. ये एसी लग्जरी बस जाती है हमारी 2x2 की. आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में. Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं. ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं. ये हमारा लाइसेंस है.